Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
खातारा येथील चोरी झालेल्या ट्रॅक्टरचा वडकी पोलिसांनी लावला शोध. ट्रॅक्टर हस्तगत करून चोरट्याला ठोकल्या पोलिसांनी बेड्या. खातारा येथील कुणाल भिकाजी पेंदोर यांनी दिनांक 2/7/2024 रोजी महिंद्रा कंपनीचा लाल रंगाचा ट्रॅक्टर क्रमांक MH 29 BLP 5734 हा ट्रॅक्टर गावातील अंगणवाडी समोर उभा केला असता कोणीतरी अज्ञात इसमाने चोरून नेल्याबाबतची लेखी तक्रार वडकी पोलीस स्टेशनमध्ये केली होती. गुन्हा दाखल झालेल्या तारखेपासून वडकी पोलिसांनी वडकी स्टेशनच्या हद्दीतील बाहेर जाणाऱ्या सर्व रोडवर CCTV footage, टोलनाके तपासले. आजूबाजूला पोलीस स्टेशनला माहिती देऊनही ट्रॅक्टर मिळून येत नव्हता. पोलिसांनी तपासाचे सातत्य राखत प्रयत्न चालूच ठेवले होते. तपासाचा एक अँगल म्हणून पोलिसांनी तालुक्यातील वेगवेगळ्या ट्रॅक्टर चालक यांची चौकशी करीत असतानाच मिळालेल्या माहितीनुसार चोरी झालेला ट्रॅक्टर हा एका अर्जपतीकडे असल्याची माहिती मिळताच पोलीस पथक रवाना होऊन आरोपी प्रसाद मारुती नेताम, सावंगी पेरका, तालुका राळेगाव हा ट्रॅक्टर मिळून आल्यावर त्या सदर ट्रॅक्टरच्या कागदपत्राची मागणी केली. त्याने प्रथम उडवाउडवीची उत्तर देऊन दिशाभूल करण्याचा प्रयत्न केला. त्यास पोलिसांनी विश्वासात घेऊन विचारपूसअंती त्याने हा सदर ट्रॅक्टर चोरी केल्याचे निष्पन्न झाले आहे. सदर गुन्ह्याचा तपास कुमार चिंता पोलीस अधीक्षक, पियुष जगताप अप्पर पोलीस अधीक्षक तसेच रामेश्वर वेंजणे उपविभागीय पोलीस अधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली वडकी पोलीस स्टेशनचे अधिकारी जमादार यांनी केला आहे. दरम्यान सदर आरोपीस अटक करण्यात आली असून 2 दिवस पोलीस कोठडी मिळाली आहे. पुढील तपास वडकी पोलीस स्टेशनचे अंमलदार रमेश अत्राम हे करीत आहेत. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी रजत चांदेकर.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.